नमस्कार, आपल्या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज आमच्या बागेत आलेले आहे. तर बागाला पाणी चालू केलेलं आहे. दोन बाग आहे आणि दोन्ही बागेंना दोन दोन तास पाणी चालू केलेले आहे. तर बघू शक आणि बागेला फुले देखील चांगल्या प्रमाणात लागलेली आहे. भरपूर प्रमाणात अशी न मादी कळी लागलेली आहे. आता सध्या बागेमध्ये माशाही भरपूर प्रमाणात येत आहे आणि त्यामुळे बागेचे सेटिंग चांगली होत आहे. तसेच बागेत गवत देखील भरपूर प्रमाणात वाढलेले आहे. तर चला, आता आपल्या बागेला पाणी देऊन दोन तास झाले, आता आपण आपली मोटर बंद करूया.
जय श्रीराम.